नमस्कार मित्रांनो, सीताफळाच्या बागेत शून्य मशागत शेती चालत नाही असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. तर आम्ही आलो आहे सीताफळाच्या माहेरघरी आणि जाणून घेऊया की ह्यांच्याकडे शून्य मशागत शेतीचे फायदे आहेत का आणि कारण ते स्वतः ह्याचा अवलंब करत आहेत. नमस्कार कसपटे सर, नमस्कार जोशी काका. तुम्ही स्वतः इथे शून्य मशागत शेतीचा अवलंब केलेला आहे. म्हणजे हे बघा, इथे त्यांनी सगळं तण मेंटेन केलेलं आहे आणि याला फक्त मल्चरनी कापतात, कुठल्याही प्रकारचं तणनाशक मारलेलं गेलं नाही आहे. तर सर, तुम्हाला काय अनुभव आला हे तण ठेवल्यानंतर?
काही व्हरायटी जी आहेत सीताफळाच्या, त्या व्हिगरस व्हरायटी आहेत त्या, म्हणजे खूप वाढणाऱ्या, जोरखस वाढ आहे त्याची. आणि त्या वाढीच्या काळामध्ये ते जी काही फुलं असतात ती गळून जातात आणि फक्त शेंडाच वाढतो. म्हणजे त्याच्यात नायट्रोजन जास्त असतं आणि त्याच्यामुळं ते व्हिगर जास्त दिसते तुम्हाला. आपण म्हणतो एखादं पीक काडावर गेलं, तसं हे काडावर जाण्याची शक्यता जास्त असते काही व्हरायटीमध्ये. तर त्याच्यासाठी आम्ही काय केलं, ही तणं ठेवली. तणं ठेवल्यामुळं त्या नायट्रोजनवर कंट्रोल मिळाला आणि सेटिंग चांगलं मिळालं. तर बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम आहे किंवा सेटिंग मिळत नाही, तर त्यांनी ही अशीच गवतं ठेवावी आणि याच्यामुळे तुम्हाला सेटिंग चांगलं मिळणार आहे.
की गवत ठेवणं वर्सेस तणनाशक वापरणं, तर तुम्हाला किती फरक वाटतो त्याच्यामध्ये?
नाही, फार किरकोळ. ट्रॅक्टरनं खूप लवकर होऊन जातं हे. ट्रॅक्टरचं मल्चर आहे आमच्याकडे आणलेलं आणि ते आपण मारलं की परत एक महिनाभर काहीच करावं लागत नाही.
ओके.
आणि असं वर्षातून म्हणजे एका पावसाळ्याच्या दिवसामध्ये एक 4 वेळेस फार तर केलं तर बस बस होते.
आणि बाकीच्या वर्षात काही गरजच नाही.
काही नाही, काही नाही, खालच्या जमिनीचा संबंधच नाही आणि खाली मशागत आम्ही अजिबात करत नाही.
धन्यवाद.
एक फूट.